स्वप्न तुमचे संकल्पना आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये टू बी एच के लक्झरियस रो बंगलो व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर एन ए रो हाऊस उपलब्ध सुविधा प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन कॉन्क्रीट रस्ते स्ट्रीट लाईट चिल्ड्रन प्ले पार्क ग्रीन जिम सेक्युरिटी केबिन अंडरग्राऊंड ड्रेनेज अंडरग्राउंड एम एस सी बी लाईन मार्केट स्कूल बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग प्रसाद डेव्हलपर्स अनिल काका जोशी वाकडीकर केदार जोशी वाकडीकर थोडेच रो हाऊस शिल्लक बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये हे काम पाणीद्वारे होणार दमदाटी करून राजकारणात सूड हा प्रशासनाच्या माध्यमातून उगून असं चालू शकत नाही लोकांना प्रेम दिलं तरच प्रेम मिळतं हीच भावना आम्ही ठेवली आम्ही काही गावांचा विरोध देखील स्वीकारला इथं एवढी लोकतांत्रिक प्रक्रिया होती की लोकांनी चौका चौकामध्ये जाऊन आमच्या विरुद्ध भाषण केले निर्मळ पिंपरीमध्ये जाऊन मुंडण आंदोलन केलं प्रत्येक कार्यक्रमामध्ये येऊन कार्यक्रम उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला पण आजपर्यंत त्या एकाही व्यक्तीला आपण कधीही कुठं त्रास दिला नाही उलट जेवढे हे लोक होते मी कुपनाचा कॅम्प लावला यांच्या परिवाराच्या लोक सगळ्यात पहिल्या रांगेत कुपन काढायला होते जेव्हा मी साखर वाटपाचा कार्यक्रम काढला यांच्याच परिवाराचे लोक सगळ्यात पहिलं पिशवी घ्यायला होते तरी सुद्धा आपण म्हटलो नाही की हा कसा आला आपण मन चोखत दिलखुलास माणूस आहोत घेत राहा काय त्याच्यामध्ये काय बंधन नाही पण कधीतरी बदला कधीतरी मन बदलेल कधीतरी अंतर्मनातून हृदयातून परिवर्तन होईल तो दिवस मी पाहिल पण आज मला वाटत की दिवस लवकर पाहायला मिळावा नाही तर माझ्या पोरापुरे वाट पाहायला लावू नका असा निरोप पिढीपडे तुम्ही जाऊन द्या माझ्या वतीने आणि आमच्या लोकल हुशार आहेत हे सगळे संध्याकाळी संपर्कात असं काही नाहीये हे काय कावे कशी बोलत नाही असं नाही मी अनेक लोकांच्या लग्नाला गेल्यानंतर जेव्हा नमस्कार घालणारी लाईन पाहतो तर आपला पण या समोरचा पण आहे पण हे पण आपल्या परिसराचंच वैशिष्ट्य आहे की आपले लोक एकत्रित राहून गावासाठी किमान एकत्रित आहात याचा आनंद मला आहे निवडणूक येत राहते राजकारण होत राहणार पुढारी येतील जातील विरोधक येतील जातील सगळे प्रयोग आज विरोधकांचे पूर्ण झाले मागच्या ह्या झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये असं काही वातावरण तयार करण्यात आलं की जरूर की या मतदारसंघामध्ये आता ही शेवटची विधानसभा काही लोक इथपर्यंत बोलले की आता गणेशही गेला खासदारकीही गेली आणि आता या परिवाराला आपण जिल्ह्यातून ठेवणार नाही मी स्वतः भाषण ऐकले मी याला उत्तर तेव्हाही देऊ शकलो असतो पण भाषणातून उत्तर देणं किंवा नुसती बडबड करून उत्तर देणं हे घाबरलेल्या माणसाचं काम असतं कृतीतून उत्तर देण्यासारखं जेवढा आनंद असतो ना तेवढा आनंद दुसऱ्या कुठल्याच कामामध्ये नाही जे लोक भाषण करून गेले ते सगळे आता आपण निवांत करून टाकले कारण की भाषणाने लोक मतदान टाकत नाही आणि या विधानसभा मला असं वाटतं की ही एक अशी विधानसभा होती ज्या विधानसभेमध्ये आम्ही देखील ही गोष्ट आजमावत होतो की जर आमचा परिवार संकटमध्ये असेल तर एवढ्या तीस वर्षाच्या आपल्या कौटुंबिक त्यागाला लोक काय साथ देतात पण मला आनंद या गोष्टीचा वाटतो आणि महाराष्ट्रामध्ये मी ठामपणे सांगू शकतो की जे लोकप्रतिनिधी कधीही आम्हाला भेटतात खासदार भेटतात आमदार भेटतात माजी आमदार भेटतात प्रत्येकाच्या वाक्यात येत असतं काही लोकांचं खरं राहिलं नाही लोकांचं काही खरं नाही लोक खरंच मतदान राहतात की नाही या सगळ्यांचं उत्तर एकच की तुम्ही शिर्डी विधानसभेमध्ये येऊन पहा की काम केल्याची पावती काय असते की कधीकधी प्रचार न केलेला सुद्धा माणूस येऊन मतदान टाकतो कारण की त्याला माहिती आहे की त्याचं मुलाचं भविष्य कोणचं बटन दाबल्यानंतर उज्ज्वल होईल या मतदारसंघाच्या प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला ही गोष्ट माहिती आहे आणि म्हणून या विधानसभेमध्ये सत्तर हजाराचं मतदितकी आणि ते कोणचं मतदान गेलं मला माहिती त्यावेळेला काय त्या मला भाष्य करायचं नाही आणि मी पण आता अपेक्षा सोडून दिल्या प्रत्येक वेळेस या संघर्षामध्ये आपल्याला लढत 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 पुढं जाऊन आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला मला आनंद आहे की आज एवढ्या मोठ्या संख्येने देखील आपण सगळेजण आलात सकाळी नऊ साडेनऊ वाजून वाजलेले आहेत पण सगळेजण आले हे याचंच प्रतीक आहे की ही ना बळजबरी धरून आलेले लोक नाही आहेत यापूर्वी पण मी खडकेबाकेला आलो आहे पण आजची उत्स्फूर्त गर्दी मी मला पाहायला मिळते की काही लोक मत नाही आपलं पाणी आलं आपल्याला गेलं पाहिजे ही भावना प्रेमाने निर्माण होते आणि म्हणून आज अनेक पत्रकार देखील आले ते काही माझ्यासाठी आले नाही त्यांना साहेबांचा निरोप होता म्हणून आले माझ्यासाठी एवढे फार मीडिया नॅशनल टीव्ही हे कोणी येत नाही नाही बातमी मी देतो बात मी जरा शांत झालोय हळूहळू पुढे जावं लागेल आणि म्हणजे मी कालच बातमी पाहिजे घरकुल मंजूर झाला आहे त्यांच्या वाळूला आज मोफत वाळू देण्याचा कार्यक्रम आपण येणाऱ्या कालावधी घेणार आहोत काही टेन्शन करायचं नाही निवान जगा आनंदात जागा भांडणं करू नका आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये या भागाचा विकास करायचा आहे मतदारसंघाचा विकास करायचा आहे आणि रोजगाराचा प्रश्न थोडा क्लिष्ट आहे पण मला असं वाटतं की या शेतीमध्ये किंबोना आहे पाणी आल्यामुळं अनेक लोक शेती व्यवसायाकडे वळाल्यानंतर तो थोडासा कमी झाल्यावर सुशिक्षित लोकांचा रोजगाराचा प्रश्न आपण या एमआयडीच्या माध्यमातून शिर्डीमध्ये येणाऱ्या प्रकल्पांच्या माध्यमातून आपण सोडवणार आहोत तर मला विश्वास आहे की आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात निश्चिंत राहा प्रार्थना करा कारण की हा पाऊस फक्त आपल्या परिसरात धरणावर अजिबात नाही धरणावर जर पाऊस पडला आणि जो कदाचित पंधरा ऑगस्टपर्यंत धरण भरतात असं म्हणतात ओवरफ्लो सुरू झालं ते परत चालू आता काय पारंवार जलपूजनाला पूजनाला बोलू नका आता आपण ऊस तोडीचे कार्यक्रम घेऊ आता आपल्याला हुरडापाट्या करायला परवानग्या मिळाल्या आहेत आता हुरडापाट्या करू शकतो आपण आता तशी परिस्थिती आपली निर्माण झालेली आहे कांद्याच्या बाबतीत ओपन लिलाव आपण अपन अपन आपल्या या राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येणाऱ्या तीन महिन्यामध्ये सुरू करणार आहोत ओपन लिलाव केल्यामुळे दहा कोटी रुपयाचं कर्ज घेऊन बाजार समितीचं विस्तरीकरण झाल्यावर मी प्रत्येक उद्घाटनाला सगळ्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना मी निमंत्रण देणार आहे की तुम्ही येऊन पहा की कशा पद्धतीची अत्याधुनिक बाजार समिती आपण निर्माण करणार आहोत कशा प्रकारे आपण या बाजार समितीच्या माध्यमातून खुला कांद्याच्या लिलावाच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत आणि जे उसाचं रोपाचं केंद्र जे या गणेश परिसरामध्ये निर्वंड्याच्या पट्ट्यातल्या त्या लोकांसाठी त्याची उभारणी आपण कडकेवाकेच्या प्लांटमध्ये पाच एकरावर पॉली हाऊस टाकून त्या ठिकाणी रोपवाटिका आपण उभी करणार तुम्हाला लांब जायची गरज नाही वाक्याला पोहोचा नोंदवा रोप घेऊन जा लावा आणि फक्त आमच्याकडे पाठवा तेवढं का लोकल करा करेल लावतील एकीकडे देतील दुसरीकडं तशी गडबड करू नका बाबांना हा जो कोणी देईल त्याला द्या माझं असं म्हणणं नाही आहे की असंच करा तसंच करा शेवटी काही लोकांना बिचाऱ्याचा निर्बंध आहे तुमच्या गावामध्ये असतील काही काही आदेश निघतात ते आदेश बिचाऱ्यांना पाळावं लागतात पण हे प्रयोग सगळ्यांची इच्छा पूर्ण होऊन गेली मला वाईट एका गोष्टीचं वाटतं आणि ते मी आवर्जून सांगेल आणि ते मी बोलणारा म्हणून असल्या कारणाने बोलतो जरी की जरी प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असेल की अन्याय फक्त काही ठराविक लोकांवर होतो तर आमच्यावर किती मोठा अन्याय होता की ज्या गणेश कारखान्याला बंद पडल्यानंतर आम्ही जीवनदान दिलं सात वर्ष प्रवरा कारखान्याने शंभर कोटीचा तोटा सहन करून तो चालवला तिथल्या कामगारांचे परिवार चालवले तेच कामगार किंबोना त्यापैकी काही कामगार त्याच व्यक्तीच्या विधानसभेला विरोधात पैसे वाटतात यापेक्षा काय दुर्दैव असलं पाहिजे आमचं म्हणजे आम्ही किती सहनशील आहोत याचं भक्त मला तुम्हाला उदाहरण द्यायचं होतं संचालकाला वाटू द्या त्यांचं ते कामच होतं व्हिडिओ पण निघाले की संचालक मंडळ त्या ठिकाणी गणेश कारखान्याचं विधानसभेमध्ये सर्रास्यामध्ये पैसे वाटत होत काँग्रेससाठी त्यांच्या जोडीला कामगार ज्यांचे माझ्या बरोबर आहे ज्यांचा प्रपंच मी चालवला हो तरी सुद्धा माझ्या कोणाबद्दलही घृणा नाही पण खंत वाटवी नाही कि मनात वेदनाच होऊ नये इतका मी दगड माणूस नाही वेदना आहेत पण ठीक आहे है। तो त्यांचा निर्णय होता परमेश्वर न्याय देतो आणि हे परमेश्वर आणि साईबाबांनी हा न्याय दिला की काही फरक पडत नाही तुम्ही पूर्ण जरी विरोधात असले तरी या मतदारसंघाची संघाची गरीब जनता साहेबांबरोबरच आहे विरोधात जाऊन देखील तुम्ही पैसे आमच्या विरोधात वाटून देखील सत्तर हजाराचं मत आम्ही पोचू शकलो कारण की या मतदारसंघाची संघाची गरीब जनता लाडक्या बहिणी शेतकरी युवक हे सगळे आमच्या बरोबर होते आणि म्हणून तुम्हाला पण विनंती आहे की कारखाना म्हणून कारखाना तुम्ही बिंदा चालवा पण त्याचा वापर राजकीय म्हणून करू नका तुम्हाला जनतेने सभासदांनी कौल दिलाय तुम्ही त्याचा वापर करत सक्षम पद्धतीने चालवा आमचा अडथळा काहीच नाही आणि आम्ही परत तुमच्या भानगडीत पडणार पण नाही आम्हाला आमचा चालू आहे व्यवस्थित आज आपण सात हजाराचं बारा हजार करणार त्याच्या पुढच्या दोन वर्षामध्ये सतरा हजाराचं करणार या उत्तर महाराष्ट्र स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला